गुड मॉर्निंग, सुप्रभात. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. मी ज्योती आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तर आता वाजले सकाळचे 10:30 आणि माझा स्वयंपाक वगैरे सगळा झालेला आहे रेडी. पण तुम्ही आता म्हणत असाल का माझा स्वयंपाक रेडी झाला आहे आणि मी आता कांदा कापते. तर माझा स्वयंपाक झालेला आहे, पण माझा आणि शौर्य आणि ईशू आमचा तिघांचा स्वयंपाक मी केला होता. कारण ईशूचे पप्पा बोलले होते का आज कामावरती जातोय पण डब्बा नाही नेणार, मग सकाळी नाश्ता करूनच ते गेले होते. मग मला वाटलं का आता कामावर ते जात आहे, मग यांचा डबा जर नाहीच बनवायचा तर तिघांपुरतेच मी जेवण बनवलं. तर मी बनवली होती आता सकाळी वाटाण्याची भाजी आणि चपात्या बनवल्या होत्या. तर मी कसं फक्त तिघांपुरती म्हटलं तर थोडंसंच बनवणार, मग जास्त एक्स्ट्रा नव्हतं बनवलं. मग आता अचानकच त्यांचा फोन आला का आम्ही जेवायला घरी येतो, तर एकटं नव्हते येणार, म्हणजे शेखर भाऊला पण घेऊन येणार होते जेवायला, म्हणजे त्यांच्या भावाला छोट्या. तर जेवायला येणार होते म्हटलं तर मग आता अचानकमध्ये काय स्वयंपाक करायचं, तर लवकरच येतो ते 10 मिनिटामध्ये आम्ही घरी येतो जेवायला बनवू असं बोललेले ते फोनवरती. मग आता एवढा पटापट कसं काय जेवण बनणार, तरी पण मी त्यांना बोलली का इतक्या लवकर कसं बनवू, बोलले बनव काहीतरी. तर आता विचार केला काय बनवायचं, तर बटाट्याची भाजी म्हटलं बनवते आणि भात टाकून देते. चपात्या सकाळच्या 2-3 चपात्या, म्हणजे 2 होत्या चपात्या, कारण मी एक्स्ट्रा 2 चपात्या बनवतेच, कारण दुपारच्या टायमात पण मुलांना भूक लागते म्हणून. तर इथं हे झाड सारखं सारखं पडतं, मला चांगलं वाटतं ते, छान वाटतं ठेवल्यावरती, तर त्याच्यामुळे मी तिथं ठेवते. तर मी लगेच मग भाजीला फोडणी द्यायला घेतली. तर कांदा वगैरे मी कडाप्यावरतीच कापून घेतला. कडापा आपला स्वच्छ असतो, म्हणजे तरी पण दिवसात 2-3 वेळा तरी पुसत असेल मी त्याला. काम आवरलं का प्रत्येक वेळेस पुसते, पाणी वगैरे सांडवलं का मुलांनी, कारण बेसिंग पण तिथंच प्यायचं नळ पण तिथंच, मग सारखं होतोच पसारा, मग पुसूनच घेते. तर भाजी वगैरे चिरली मी, म्हणजे बटाटे वगैरे शिरले, सोलून घेतले आणि म्हटलं आता मेथीची भाजी थोडीशी याच्यात तोडून टाकायची, कारण पूर्ण मेथीची भाजी तोडायला माझ्याकडे वेळ नव्हता. मग मी थोडीशीच मेथीची भाजी काढली आणि तेवढाच मी कोथिंबीर पण घेतला होता. तिला मी आता चिरून घेते, म्हणजे चाकूनी कापून घेते, कारण तोडायला वेळ नव्हता. पटकन ते जेवायला येणार होते. मग आता पटकन भाजी पण शिजायला पाहिजे, कारण बटाटे पण शिजायला थोडा वेळ लागतोच. बटाटे धुवून घेतले आणि ही मेथीची भाजी पण चिरून घेतली, एक कोथिंबीर पण तेवढाच घेतला आहे आणि त्याला आता स्वच्छ धुवून घेते. आणि मेथीची भाजी आणि कोथिंबीर मिक्स करून धुवून घेते मी. आणि आता बटाटे पण धुतलेले आहेत बघा, कापून घेतले आणि धुतलेले, कारण गडबड असते, म्हणजे अचानक जर फोन आला का जेवायला येतो म्हटल्यावर ते, कारण ते नव्हते येणार जेवायला, ते लांब गेले होते कामावरती, पण वाटतं इथं जवळच दिलेलं त्यांना काम का काय माहिती. मग आता कांद्यामध्ये मसाला वगैरे सगळं टाकून घेते मी आणि लगेच बटाटे याच्यात टाकून देणार आहे, कारण बटाटे पण थोडासा शिजायला वेळ घेतातच. मग मला कोरडीच भाजी बनवायची, म्हणजे पातळ नाही बनवायची. आणि सकाळची वाटाण्याची भाजी पण आहे थोडी, चपात्या आहेत दोन. आणि आता ही भाजी मी जी धुतली बटाटे ते टाकून देते याच्यामध्ये, कारण त्यांना बटाट्याची भाजी नाही आवडत म्हणून थोडी मेथी पण घेतली, म्हणजे कापून घेतली, कारण मेथीची भाजी तोडायला वेळ नव्हता म्हणून. मग आता भाताबरोबर कसे ते खाते म्हटल्यावरती थोडंसं रसा ठेवायचा आहे बटाट्याला, एकदम पण नाही कोरडे करायचे. तर आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते आणि मीठ राहिलं होतं टाकायचं तर मीठ पण टाकून घेते. तर कसे दुपारचं सगळं काम आवरलं होतं माझं आणि थोडंसं झोपायचा विचार होता, म्हणजे आराम करायचा होता, झोपायचं नव्हतंच, थोडासा पडायचं होतं. आणि घाई असते खूप, तर घाईमध्ये काही ना काही काम वाढतंच. तर बघा चमचा पण पडला खाली, त्याला धुवून घेतला स्वच्छ आता. आणि भाजीमध्ये थोडंसं पाणी घालते, म्हणजे शिजन पण थोडीशी आणि थोडासा रसा ठेवला जाईन असं इतकंच फक्त. आता ही धुतलेली भाजी जी आहे ती परत एकदा धुवून कोथिंबीर आणि मेथी मी त्याच्यात टाकते आणि मग थोडंसं पाणी घातलं का ते शिजते व्यवस्थित. मग ते आले का लगेच जेवायला काही बसणार नाही, थोडासा आराम करतील आणि मग नंतर जेवायला घ्यावं लागेल. मग ते जेवून जाईपर्यंत मला 1-1:30 वाजणार आहे. त्याच्यानंतरच मग भांडे वगैरे घासले का मग थोडासा आराम करता येईल. तर असं असतं ना का थोडासा विचार केला का आराम करायचा का काय ना काय काम कधी ना कधी असं, म्हणजे रोज नाही पण कधी कधी वाढतं. मग मला रोज कसा उशीर व्हायचा सगळ्या कामाला, कारण शाळा असायची. मग आता सुट्ट्या पडल्या म्हटल्यावरती थोडंफार म्हणजे आराम भेटतो आहे, पण असं काही ना काही काम आलं का मग आराम करायला काही भेटत नाही. मग आता काय करू शकतो, जवळ कामाला होते म्हणून जेवायला येतील घरी. जेवल्यावरती जेवून वगैरे गेल्यावरती पसारा आवरला का मी थोडासा आराम करणार आहे. तर मेथीची भाजी बघा सुकून जाते म्हणून मेथीची भाजी मी अशी पातेल्यात ठेवते. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता. व्हिडिओ जर आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला मग बाय बाय.